पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणाच्या नंतर भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई आक्रमक झाल्यात. गृहराज्यमंत्री योगेश कदमांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न तृप्ती देसाई यांनी केलाय. पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. गृहराज्यमंत्री yogesh kadam यांचा ताफा अडवण्याचा तृप्ती देसाई यांनी प्रयत्न केलाय. गृहराज्यमंत्र्यांच्या पाहणी दौऱ्यावेळी भूमाता ब्रिगेडच्या भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांनी या ठिकाणी आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. गृहराज्यमंत्र्यांचा ताफा अडवणाऱ्या तृप्ती देसाईंची पोलिसांकडून मात्र धरपकड झाल्याचं पाहायला मिळालं आहे. दृश्य आपण पाहतोय, आरोपींना तातडीने अटक करा अन्यथा कायदा हातात घेऊ.
आरोपीला अटक करा ना.
तृप्ती देसाई यांनी या प्रकारचा आता इशारा दिलेला आहे.
गृहमंत्र्यांना बसवा या गाडीत.
गृहराज्यमंत्र्यांचा ताफा अडवणाऱ्या तृप्ती देसाई यांची धरपकड पाहायला मिळाली आहे. भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांनी या ठिकाणी आता गृहराज्यमंत्री yogesh kadam यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तातडीनं अटक झाली पाहिजे. गृहमंत्री कुठे तोंडाने
पोलिसांकडून मात्र तृप्ती देसाई यांची धरपकड करण्यात आली. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. गृहराज्यमंत्री हे पाहणीसाठी त्या ठिकाणी दाखल झाले होते. yogesh kadam त्या ठिकाणी असताना तृप्ती देसाई मात्र त्या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
Pune police, Pune police, Pune police, Pune police, Pune police. मला सोडा. तुमच्यावर झाल्यावर असंच करणार. तुम्ही लेडीज नाही का? मला योगेश कदमांना भेटू द्या, त्यांना जाब विचारू द्या. तीन तीन गृहमंत्री आहेत का राज्याला? बाजूला व्हा. तुम्ही आरोपीला अटक करा ना, मला कशाला अटक करताय मॅडम? मला मॅडम त्यांना भेटू द्या. रोज महिलांवर अत्याचार होत आहेत. पोलीस यंत्रणा काय करतेय? पीएमपीएल ची यंत्रणा काय करतेय? बरं, आरोपीला अटक होत नाही आणि जो लोकशाही मार्गाने आवाज उठवतोय, आम्हाला योगेश कदमांना जाब विचारायचा होता, भेटायचं होतं. राज्यात सारखी जी काही प्रकरणं चालली आहेत त्यांनी भेटू दिलं नसतं म्हणून आम्ही गाडीचे दरवाजे आहेत ते वाजवलेले आहेत. पण आम्हाला जबरदस्ती आणून इथं ताब्यात घेतलंय, अटक केली आहे. म्हणजे आरोपीला वेगळा न्याय, लोकशाहीमध्ये भांडतायत त्यांना न्याय. आता जर आरोपीला अटक झाली नाही तर मात्र मग आम्हाला कायदा सुद्धा हातात घ्यावा लागेल. मंत्री जे yogesh kadam आहेत त्यांना जनतेने निवडून दिलंय. लोकशाहीमध्ये जाब विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे. त्यामुळे गाडी थांबवून जर आम्ही त्यांना जाब विचारलं होतो तर आम्हाला विचारू द्यायचा. आम्हाला जबरदस्ती डीसीपी, ऍडिशनल सीपी हे जे कोण कॉन्स्टेबल आहेत हे जबरदस्ती ओढून आणतात. असंच ओढून त्या आरोपीला आणा ना. आरोपीला अटक करता येत नसेल ना तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही काय तो निकाल करू.
तर या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चोथमल पुण्याहून आपल्याशी जोडले आहेत. मी ज्ञानेश्वरकडे जाणार आहे. ज्ञानेश्वर, खरं तर स्वारगेट बसस्थानकामध्ये गृहराज्यमंत्री yogesh kadam त्या ठिकाणी पाहणीसाठी दाखल झाले असता भूमाता ब्रिगेडच्या त्या ठिकाणी दाखल झाल्या तृप्ती देसाई आणि त्यानंतर ज्या घडामोडी आपण पाहिलेल्या आहेत त्यांना पोलिसांची त्यांच्यामध्ये धरपकड पाहायला मिळाली. मात्र आरोपीला अटक करा, आम्हाला अटक का करताय अशा प्रकारचा थेट संतप्त सवाल सुद्धा त्यांनी केलाय. सध्या काय ताजे अपडेट्स आहेत?
काही वेळापूर्वी गृहराज्यमंत्री कदम हे बस स्थानकामध्ये आलेले होते आणि याच वेळी तृप्ती देसाई यांनी त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तृप्ती देसाई यांना ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला ते घेऊन गेलेले आहेत. गृहराज्यमंत्री देखील या ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केली आणि तेही पत्रकारांशी न बोलता निघून गेलेले आहेत. सध्या बस स्थानकामध्ये गृहराज्यमंत्र्यांच्या पाहणी दौऱ्यानंतर शांतता आहे, कारण भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि स्वारगेट पोलीस स्टेशनला नेलेला आहे. आता जी सुरळीत वाहतूक सुरू आहे स्वारगेट बस स्थानकातली, बसची जी ये जा आहे ती या ठिकाणी सुरू आहे.
अगदी ज्ञानेश्वर, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
अहो, आरोपीला अटक करा ना, आरोपीला अटक करा, आम्हाला कशाला अटक करताय?